4 ते 4.25 फूट असणार आहे. तुम्हाला नाम पाहायला मिळणार आहे. बाप्पा नाम तुम्हाला हा बघा असं पाहायला भेटणार आहे. कंठीहार तुम्ही पाहू शकता असं असणार आहे. छोटा बाल बाप्पा असणार आहे. तर नमस्कार मंडळी, सर्वप्रथम स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. आणि आपली बाप्पा सिरीजला एकदम मस्त असा रिस्पॉन्स मिळाला आहे आणि तीच बाप्पा सिरीज आपण स्टार्ट केलेली आहे उरणमधून. आणि उरणमधला ऑलरेडी एक एक्सप्लोअर केला आहे कला केंद्र, हा सेकंड वन असणार आहे कला केंद्र. चला तर कला केंद्राला भेट देऊया आणि पाहूया किती फुटाचे ganpati आणि गौरी आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला तर जाणून घेऊया प्रतीक घरतकडून. चला तर व्हिजिट करूया कला केंद्राला. मंडळी, हा पोस्टर असणार आहे, पाहू शकता तुम्ही, गौरी कला केंद्र uran असणार आहे. मंडळी, फर्स्ट वन ganpati आहे, 4 ते 4.25 फूट असणार आहे. मस्त असा आरूढ झालेल्या बसलेल्या अवस्थेमध्ये बाप्पा पाहायला भेटणार आहे. आणि पितांबर तुम्ही पाहू शकता ब्लूइश कलर असणार आहे आणि त्याच्यावर गोल्डन कलर डिझाईन असणार आहे. किनार तुम्हाला सिल्वर कलर मध्ये पाहायला भेटणार आहे. आणि बाप्पाचं ब्रॉच पाहू शकता, मस्त अशी कंठीहार घातलेली आहे बाप्पाला. आणि बाप्पा नाम पाहू शकता. आणि फेटा पण बाप्पाला मस्त सजवलंय हिऱ्यांनी. वन साइड बॅच पण आहे, ब्रॉच पण पाहायला मिळतोय. आणि पूर्ण बाप्पा हा 4-4.25 फुटी असणार आहे. हा बाप्पा तुम्हाला असा पाहायला भेटणार आहे. मंडळी, नेक्स्ट वन ganpati आहे, तुम्ही पाहू शकता मस्त असं बॅक साईडला तुम्हाला श्रीराम मंदिर पाहायला मिळते आणि या साईडला तुम्हाला श्रीराम पाहायला मिळणार आहे. आणि बाप्पा पाहू शकता मस्त असं पितांबर मारलेला आहे, वेल्वेट मध्ये पिंक कलर मध्ये पितांबर असणार आहे. आणि किनार तुम्ही पाहू शकता गोल्डन टाईप मध्ये किनार असणार आहे. शेला पण सेम असणार आहे, फक्त तुम्हाला लाईट पिंक मध्ये शेला पाहायला भेटणार आहे. किनार बॉर्डर तुम्हाला सेम असणार आहे. आणि बाप्पा नाम पाहू शकता, बाप्पा नाम तुम्हाला असं पाहायला भेटणार आहे. आणि मस्त असा फेटा सजवलाय, लाईक एज अ द्वारकाधीश पाहायला मिळतात तसाच सेम फेटा आहे. आणि पूर्ण बाप्पा हा तुम्हाला 3 ते 3.5 फूट असणार आहे. हा बघा, हा असा बाप्पा दिसणार आहे पूर्णपणे. पण नेक्स्ट वन बाप्पा आहे, चौरंगावर बसलेला बाप्पा असणार आहे. पाहू शकता तुम्ही पितांबर मस्त असं तुम्हाला येलो मध्ये पाहायला भेटणार आहे, डार्क येलो असणार आहे. आणि किनार पाहू शकता तुम्ही, मस्त अशी डिझाईन असणार आहे किनारला. आणि बाप्पा पूर्ण बसलेल्या अवस्थेमध्ये असणार आहे. आणि इकडं तुम्हाला नाम पाहायला मिळणार आहे, नाम पाहू शकता बाप्पाचं. आणि फेटा पण तुम्ही पाहू शकता, स्मॉल फेटा आहे. आणि हा पूर्ण ganpati तुम्हाला 2.5 फूट असणार आहे. हा असा चौरंगावर बसलेला बाप्पा पाहायला मिळणार आहे. म्हणून नेक्स्ट वन बाप्पा आहे, हा तुम्हाला 3 फूट बाप्पा पाहायला भेटणार आहे. पितांबर तुम्ही पाहू शकता कलर मध्ये असणार आहे, पिंक कलर असणार आहे आणि शेड दिली त्याला रेड मध्ये. आणि डबल साइड लोड असणार आहे बाप्पाला. आणि गादीवर बसलेला बाप्पा आहे, पाहू शकता मस्त असं कंठीहार पण घातलेली आहे, मोत्यांची कंठीहार आहे, पाहू शकता तुम्ही. आणि बाप्पा नाम पाहू शकता, विठ्ठल नाम टाईप काढलेला आहे बाप्पा नाम.
आणि मुकुट मस्त असं सजवलंय बाप्पाचा. आणि हा पूर्ण टोटल 3 फूट बाप्पा असणार आहे. हा बाप्पा तुम्हाला असा दिसणार आहे पूर्णपणे. म्हणेल नेक्स्ट वन आहे बाप्पा, पाहू शकता मस्त असा तुम्हाला रेडिश कलर मध्ये पितांबर पाहायला भेटणार आहे. आणि कंठीहार तुम्ही पाहू शकता बाप्पाचं, बैठी अवस्थेमध्ये बाप्पा असणार आहे. आणि बाप्पा नाम तुम्हाला हा बघा असा पाहायला भेटणार आहे. आणि मस्त असा मुकुट सजवलाय बाप्पाचा, पाहू शकता तुम्ही. आणि हा पूर्ण बाप्पा तुम्हाला 2 फुटी पाहायला भेटणार आहे. हा बाप्पा तुम्हाला असा दिसणार आहे. म्हणून नेक्स्ट वन बाप्पा आहे टिटवालामध्ये असणार आहे. पाहू शकता तुम्ही लाईट पिंकिश टाईप मध्ये तुम्हाला पितांबर पाहायला भेटणार आहे. आणि पाहू शकता मस्त असं ब्रॉच मारलाय सोंडेवर. हा बघा कृष्ण पीस मारलेला आहे सोंडेवर. आणि बाप्पा पाहू शकता, बाप्पा नाम तुम्हाला असा पाहायला भेटणार आहे. आणि मुकुट पण मस्त असं सजवलंय. सर्व साईडला तुम्हाला मोरपंख पाहायला भेटणार. हे बघा पाहू शकता तुम्ही. आणि पूर्ण बाप्पा हा 3 फूट असणार आहे. हा बाप्पा तुम्हाला असा पाहायला भेटणार आहे. मॉडेल नेक्स्ट वन बाप्पा आहे विठ्ठल अवतारामध्ये बाप्पा पाहायला भेटणार आहे. हा बघा पाहू शकता पितांबर तुम्हाला येलो भेटणार आहे आणि किनार तुम्हाला मरून कलरची असणार आहे, त्याच्यावर गोल्डन डिझाईन असणार आहे. शेला पण सेम मॅचिंग असणार आहे त्या किनार टाईप मध्येच. आणि कंठीहार तुम्ही पाहू शकता असं असणार आहे. आणि बाप्पा नाम तुम्हाला हा असा पाहायला भेटणार आहे. हा बघा हा असा बाप्पा नाम तुम्हाला पाहायला भेटणार आहे. मस्त असा मुकुट सजवलाय हिऱ्यांनी. आणि मासे दोन्ही साईडला तुम्हाला मुकुटावर पाहायला भेटणार आहे, त्यांना पण त्यांनी हिऱ्यांनी सजवलाय. आणि हा फुल बाप्पा तुम्हाला 2.5 फूट असणार आहे. हा विठ्ठल रूप अवतारमध्ये बाप्पा असणार आहे, माऊली बाप्पा. म्हणून नेक्स्ट वन बाप्पा आहे, पाहू शकता पूर्ण व्हाईट असणार आहे, शुभ्र असा असणार आहे आणि टिटवाला टाईप मध्ये बाप्पा असणार आहे. हा 2 फुटी बाप्पा असणार आहे. मस्त असं हिऱ्यांनी सजवलाय, पाहू शकता. हे बघा सोंडेवर पण तुम्हाला ब्रॉच पाहायला भेटणार आणि इकडे तुम्हाला बाप्पा नाम पाहायला मिळतोय. हा बघा आणि दोन्ही कानांना तुम्हाला झूल पाहायला भेटणार आहे. आणि मुकुट तुम्ही पाहू शकता मस्त असं सजवलंय हिऱ्यांनी. आणि हा 2 फुटी बाप्पा असणार आहे, टिटवाला बाप्पा. हा पूर्ण बाप्पा तुम्हाला असा दिसणार आहे. हा बघा मंडळी नेक्स्ट वन ganpati आहे, एक युनिक ganpati तुम्हाला पाहायला भेटणार आहे. हा बघा पितांबर पाहू शकता, पितांबर येलो मध्ये असणार आहे आणि कोट घातलाय बाप्पाने. एक नवीन काहीतरी स्टाईल तुम्हाला पाहायला भेटणार आहे बाप्पांची. हे बघा हा कोट असणार आहे आणि त्याच्यावर पण कोटवर डिझाईन असणार आहे, पाहू शकता तुम्ही. आणि बाप्पा नाम पाहू शकता. हा बघा हा बाप्पा नाम असणार आहे. सिंपल अशी मूर्ती आहे, तुम्हाला ही 1.5 फुटापर्यंत मूर्ती असणार आहे. आणि बाप्पा तुम्हाला हा बघा हा असा पाहायला भेटणार आहे. काहीतरी युनिकनेस ट्रेंडिंग असणार आहे हा बाप्पा. हा बघा म्हणून नेक्स्ट वन बाप्पा आहे, पाहू शकता मस्त असं तुम्हाला उंदरावर आरूढ झालेला बाप्पा आहे. आणि पितांबर पाहू शकता येलो असणार आहे, एकदम छोटा बाल बाप्पा असणार आहे. आणि हा बघा मस्त असा सजवलाय, कंठीहार तुम्ही पाहू शकता आणि शेला पण पाहू शकता, चमकीवाला शेला मारलेला आहे. आणि बाप्पा एकदम बालरूप अवतारामध्ये बाप्पा नाम पाहू शकता तुम्ही. आणि हा फुल बाप्पा तुम्हाला हा असा असणार आहे, 1 फूट बाप्पा असणार आहे. हा बघा उंदरावर बसलेला बाप्पा आहे.
मंडळी, नेक्स्ट वन आहे टिटवाला ganpati असणार आहे. हा 2 सव्वा 2 फुटी बाप्पा असणार आहे. मस्त असा पितांबर तुम्हाला रेडिश मध्ये भेटणार आहे आणि सर्व हे पेंटिंग्स असणार आहे, पाहू शकता तुम्ही. आणि बाप्पा नाम असं तुम्हाला पाहायला भेटणार आहे. हा टिटवाला बाप्पा असणार आहे, पूर्ण 2 फुटी बाप्पा असणार आहे. हा बघा, हा असा दिसणार बाप्पा. मंडळी, नेक्स्ट वन बाप्पा आहे. मस्त असा पाहू शकता, जास्वंदीचा फूल आहे, त्याच्यावर आरूढ झालेला बाप्पा तुम्हाला पाहायला भेटणार आहे आणि बालमूर्त असणार आहे. बाप्पा नाम पाहू शकता तुम्ही, असा बाप्पा नाम पाहायला भेटणार आहे. आणि फुल बाप्पा तुम्हाला 1 ते सव्वा 1 फूट असणार आहे. हा जास्वंदीवर बसलेला बाप्पा असणार आहे. मंडळी, नेक्स्ट वन बाप्पा असणार आहे. हा बघा, हा 1.5 फुटी बाप्पा असणार आहे आणि पाहू शकता सूर्यफूल आहे, सूर्यफुलावर बसलेला बाप्पा पाहायला भेटणार आहे. पितांबर पाहू शकता तुम्ही, पिंकिश कलर पितांबर असणार आहे. आणि बाप्पा नाम तुम्ही पाहू शकता, बाप्पा नाम तुम्हाला असं पाहायला भेटणार आहे. आणि हा फुल बाप्पा तुम्हाला 1.5 फुटी असणार आहे, सूर्यफुलावर बसलेला बाप्पा असणार आहे. हा बघा, हा बाप्पा असा दिसणार आहे तुम्हाला. नेक्स्ट वन बाप्पा आहे, पाहू शकता तुम्ही, मोर पीस तुम्हाला खाली पाहायला भेटतोय, हा बघा. आणि तिथंच उंदीर मामा पण आहेत आणि वीणा दाखवलेली आहे आणि त्याच वीणेवर बसलेला आहे कृष्ण रूप अवतारामध्ये बाप्पा बालमूर्त पाहायला भेटणार आहे. ही बघा, ही अशी दिसणार आहे तुम्हाला. आणि हा 1 फुटी बाप्पा असणार आहे आणि पूर्ण बाप्पा तुम्हाला हा बघा, हा असा पाहायला भेटणार आहे. हा असा असणार आहे विणेवर बसलेला बाप्पा. म्हणजे नेक्स्ट वन आहे, पाहू शकता शंकर रूप अवतार असणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता इकडे तुम्हाला वाघाचं कातडं पाहायला भेटणार आणि त्याच्यावरच आरूढ झालेले ganpati रूप म्हणजे शंकर रूप बाप्पा तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. हे बघा, मस्त असं रुद्राक्षाच्या माला वगैरे घातलेल्या आहेत बाप्पाच्या. आणि हे बघा, हा बाप्पा तुम्हाला दीड ते 1.75 फूट असणार आहे आणि असा बाप्पा तुम्हाला दिसणार आहे. हा बघा, हा पाहू शकता बाप्पा शंकर रूप अवतार असणार आहे. म्हणून नेक्स्ट वन आहे, पाहू शकता तुम्ही वन साइड कोच दिलेला आहे बाप्पाला. आणि पितांबर तुम्ही पाहू शकता डार्किश ब्लूइश कलर असणार आहे पितांबर. आणि तुम्हाला विष्णू रूप अवतार पाहायला भेटणार आहे, शंख पण आहे. आणि इकडे तुम्हाला सूर्यफुलावर पाय ठेवलेला बाप्पा आहे आणि नाम तुम्ही पाहू शकता व्यंकटेशा नाम असणार आहे, हे बघा. आणि हा बाप्पा तुम्हाला पूर्ण असा 2 फुटी बाप्पा असणार आहे. हा पूर्ण बाप्पा तुम्हाला असा पाहायला भेटणार आहे, हा बघा.
मंडळी, हा नेक्स्ट वन ganpati आहे. मस्त असं पितांबर मारलेला पाहू शकता तुम्ही, डार्क पर्पलमध्ये असणार आहे, वेल्वेट टाईपमध्ये असणार आहे. आणि शेला तुम्ही पाहू शकता नेटमध्ये असणार आहे, पिंक टाईपमध्ये. आणि त्याला तुम्हाला किनार पाहायला भेटणार आहे. हे बघा, पिस्ता कलर आणि गोल्डन टाईपची किनार असणार आहे. आणि बाप्पा नाम तुम्ही पाहू शकता, बाप्पा नाम असं असणार आहे. आणि हा फुल बाप्पा तुम्हाला 1 ते सव्वा 1 फुटी असणार आहे, असा बाप्पा दिसणार आहे. सिंपल बैठे अवस्थेमध्ये बाप्पा आहे.
म्हणून नेक्स्ट वन बाप्पा आहे, पाहू शकता तुम्ही, मस्त असं सिंहासन आहे, सिंहासनावर बसलेला बाप्पा असणार आहे. डार्क पिंक मध्ये तुम्हाला पितांबर पाहायला भेटणार आहे. आणि शेला पण पाहू शकता, ग्रीनिश कलर शेला असणार आहे. आणि बाप्पा नाम पाहू शकता, हा असं बाप्पा नाम तुम्हाला पाहायला भेटणार आहे.
आणि बॅक साईडला पूर्ण सिंहासन असणार आहे. आणि हा बाप्पा तुम्हाला 2.5 फूट बाप्पा असणार आहे. हा पूर्ण बाप्पा तुम्हाला असा पाहायला भेटणार आहे. म्हणेल नेक्स्ट वन बाप्पा आहे, पाहू शकता तुम्ही. पितांबर तुम्हाला स्काय ब्लू पाहायला भेटणार आहे आणि किनार तुम्ही पाहू शकता. आणि मस्त असा कंठीहार वगैरे मारलेला आहे बाप्पाला. आणि इकडं पाहू शकता तुम्ही, मस्त असं सोंडेवर ब्रॉच मारलेला आहे. आणि बाप्पानाम बघा, हा बाप्पानाम तुम्हाला असा पाहायला भेटणार आहे. आणि पूर्ण बाप्पा हा 3 फुटी असणार आहे. बॅक साईडला तुम्हाला सूर्यफूल पाहायला भेटणार आहे. हा बघा, हा असा बाप्पा दिसणार आहे, पूर्ण 3 फुटी बाप्पा असणार आहे. म्हणेल नेक्स्ट वन बाप्पा आहे, स्वामी समर्थ अवतारात बाप्पा पाहायला भेटणार आहे. मस्त असं वाघडाचं कातर आहे आणि त्याच्यावर बसलेले बाप्पा असणार आहे आणि स्वामी समर्थ अवतारामध्ये बाप्पा पाहायला भेटणार आहे. आणि बॅक साईडला तुम्हाला झाड पाहायला भेटणार आहे. आणि पूर्ण बाप्पा हा 1.25 ते 1.5 फुटी बाप्पा असणार आहे. हा बघा, हा असा दिसणार बाप्पा तुम्हाला स्वामी समर्थांच्या अवतारात. म्हणेल नेक्स्ट वन बाप्पा आहे, सिंगल लोड बाप्पा असणार आहे. पाहू शकता तुम्ही, पितांबर मस्त असा पिंकिश कलर असणार आहे आणि इकडे ब्रॉच वगैरे मारलेले आहेत. आणि सोंडेवर पण तुम्हाला ब्रॉच पाहायला भेटणार आहे बाप्पाच्या. बाप्पा नाम पाहू शकता, हा बघा, असा बाप्पा नाम असणार आहे. आणि मस्त असं हिऱ्याने सजवलंय बाप्पाचा मुकुट. हा बघा, मुकुट असा पाहायला भेटणार आहे. आणि हा फुल बाप्पा तुम्हाला 2 ते 2.25 फुटी असणार आहे. सिंगल लोड बाप्पा असणार आहे. हा बघा.
फायनली मंडळी आलेलो आहोत कला केंद्रात. आता जाणून घेऊया, प्रतीक दादूस आहे आपला. दादूस, कला केंद्राबद्दल थोडीशी माहिती सांग.
आपला गौरी कला केंद्र आहे, श्री गौरी कला केंद्र Uran ला आहे आपला.
ओके. ओके, ॲड्रेस काय असणार आहे?
गेले 15 वर्ष झाली आपला Uran मध्ये आहे.
ओके.
आणि आत्ता जो गाला आहे, दरवर्षी गाला आपला बदलत असतो, जसा गाला भेटेल तसा.
ओके. ओके.
आत्ता गाला आपला इथे आहे Uran court, Mora road, railway पटरीच्या समोरच आहे, राईट साईडला.
ओके. आणि आपल्याकडं किती फुटापासून किती फुटापर्यंत मूर्ती पाहायला मिळणार आहे?
आपल्याला अर्ध्या फुटापासून, म्हणजे इंच जर 4 ते 5 इंचापासून ते जशी ऑर्डर असेल तसे तुम्हाला ऑर्डर पाहिजे तसे त्या हाईटनुसार तुम्हाला भेटेल. म्हणजे बघायला गेलं तुम्हाला 10 फुटी, 12 फुटी, 6, 7, 5, 4, 3, 2, 1 अशा तुम्हाला जसं कस्टमरची चॉईस असेल ना, पाहिजे असेल त्यानुसार तुम्हाला भेटतील.
ओके. ओके. आणि सजवून पण भेटेल आणि प्लस कलर वगैरे असेल ते पण करून भेटेल.
सजवून तुम्हाला चॉईस कलर येईल, तुम्हाला जशी मूर्त पाहिजे, चॉईस कलर, फेटा, कपडा, धोतर, जसं तुमची चॉईस असेल त्यानुसार तुम्हाला भेटेल, योग्य दरात भेटेल.
ओके. ओके. योग्य दरात भेटेल. मला कस्टमायझेशन थोडंसं करायचं असेल त्याच्यानुसार ते पण आपल्याकडे करून मिळेल.
हो, नक्कीच. त्याला कस्टमर स्वतः आम्ही त्याला बोलवतो, समोरासमोर त्यांना जसं पाहिजे तसं आम्ही करून देतो.
ओके. ओके. आणि आपल्याकडे गौरी पण नंतर अवेलेबल होणार आहेत का ganpati नंतर?
गौरी पण आता उद्या किंवा ganpati जेव्हा जातील 27 तारखेला इथून जेव्हा ganpati जातील तेव्हा लगेच गौरी येतील. गौरी आपल्या बुकिंग आहेत बऱ्याच, अजूनही कोणाला हवे असतील तरी देखील गौरी योग्य दरात मिळतील आणि साडी वगैरे नेसून सर्व मिळेल सजून पूर्ण.
ओके. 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 धन्यवाद दादूस.